तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण 5 वर्षाच्या मुलीसाठी साधी गोल साडी बट जरा व्हरायटीची 2 बॉर्डरची साडी स्टिच करणार आहोत. तर मला कमेंट्स आली होती की साधी 5 वर्षाच्या मुलीची साडी गोल साडी कशी स्टिच करायची ते दाखवा. तर हा व्हिडिओ त्या ताई बघतच असतील. तर हे बघा, पहिल्यांदा आपण कमरेपासून पायापर्यंतची उंची किती आहे ती तिची मोजून घ्यायची आणि इथं कमरेपासून पायापर्यंतची उंची 30 आहे. तर 30-30 इंचावरती टिक मार्क करून पूर्ण साडी आपल्याला 30 इंचाची कट करून घ्यायची आहे. ॲक्च्युली ही मुलगी ती 5 वर्षाची आहे, बट थोडंसं साईजने मी इथं मोठी पकडली आहे, म्हणजेच की मुली लगेचच मोठ्या होतात आणि नंतर त्यांना साडी शॉर्टही होऊ शकते, म्हणून इथं आपण 6 वर्षापर्यंत येईल अशी ही साडी स्टिच करून घेतो आहे. तर हे बघा, तिचं माप थोडंसं कमीच आहे, बट आम्ही इथं वाढवून 4 इंच वाढवून घेतलेलं आहे. तर इथं आम्ही 30 इंचावरती टिक मार्क करून घेतो आहे आणि असंच हे पूर्ण साडीवरती टिक मार्क करून घ्यायचं आहे. आणि हो फ्रेंड्स, कितीही छोट्या मुलीची तुम्हाला साडी स्टिच करायची असेल तर मी आज ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे त्याच पद्धतीने कटिंग राहील. जस्ट मापे प्रत्येकाची वेगवेगळी असतात, तेवढंच तुम्ही लक्षात ठेवा, पण कटिंग करण्याची आणि स्टिचिंग करण्याची पद्धत सेम राहील. आता जर सपोज तुम्हाला 2 वर्षाच्या मुलीसाठी साडी स्टिच करायची असेल किंवा 7 वर्षाच्या मुलीसाठी किंवा 8 वर्षाच्या, 9 वर्षाच्या, कितीही वर्षाच्या मुलीसाठी जर तुम्हाला साडी स्टिच करायची असेल तर सेम हीच पद्धत वापरा आणि तुम्ही अशा पद्धतीने गोल साडी स्टिच करू शकाल. तर इथं पहा, मी 30 इंचाची पूर्ण साडी कट करून घेतलेली आहे आणि आत्ता आपण तिचं कमरेचं माप घ्यायचं. तर कमरेचं माप इथं 25 आहे, त्याच्यामध्ये 10 प्लस करून इथं मी 35वरती टिक मार्क केलेलं आहे. तर तुम्हा सर्वांना माहीतच आहेत की मापे कशी घ्यायची, कारण हा आपला आत्ताचा जो क्लास सुरू आहे तो 13वा आहे. तर याच्यापूर्वीचे व्हिडिओज तुम्ही पाहिले असतील, त्याच्यामध्ये मी दाखवलेलं आहे की कशी मापे अंगावरती घेतात किंवा मापे जर घ्यायला ती व्यक्ती जवळ नसेल तरीही आपण याची अंदाजे मापे कशी घेऊ शकतो तेही मी पूर्वीच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेअर केलेलं आहे. तर इथं आपण पदर किती आहे तेवढंच घ्यायचं आहे मोजून. तर इथं मी दुसरी एक पद्धत तुम्हाला सांगते. जर तुम्हाला पदर मोजून घ्यायचा नसेल तर उंचीच्या डबल तुम्ही पदर मोजून घ्या इथे. तर उंची आपली 30 आहे, 30च्या डबल आपण 30 प्लस 30 असं 60 केल्यानंतर 60वरती टिक मार्क करा आणि त्याच्यामध्ये 10 अजून ॲड करा. ही छोटी मुलगी आहे म्हणून 5 ॲड केलं तरी चालेल, छोट्या मुलींसाठी 5च ॲड करायचं असतं. बट इथं मुलीच्या आईची फरमाईश आहे की पदर थोडासा मोठाच हवा आहे, म्हणून मी इथं 10 इंच घेतलेला आहे. पण नॉर्मली मी तुम्हाला सांगते की उंचीच्या डबल पदर मोजून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये 5 इंच ॲड करायचा आहे. आणि हा जो मधला पोर्शन आहे त्याच्यामध्ये आपण प्लीट्स बनवून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने रेग्युलर आपण हाताने जसं प्लेट्स बनवतो त्याच पद्धतीने मी बनवून घेते. मैत्रिणींनो, तुम्हाला जर एवढ्या जास्त प्लेट्स तुमच्या मुलीसाठी नको आहेत तर तुम्ही साडी थोडीशी कटही करू शकता आणि त्या मुलीला, छोट्या मुलीला झेपतील एवढ्या प्लेट्स तुम्ही बनवू शकता. म्हणजेच की 6 किंवा 5 प्लेट्स बनल्या तरीही चालेल. तर इथं तुम्ही पाहू शकता मी पूर्ण साडी जशी आपण मोठ्यांसाठी वेअर करतो त्याच पद्धतीची ही साडी आहे आणि ही साडी मी कट केलेली नाही कारण यांना प्लेट्स भरपूर पाहिजे होत्या आणि तो भरपूर अशा प्लेट्स पडलेल्या आहेत. आणि ही प्लेट्स बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही काय करा की 10-10 इंचावरती टिक मार्क करा आणि 10-10 इंचाचे टिक मार्क पकडून सर्व प्लेट्स जुळवून घ्या. तेही तुम्हाला आत्ता मी सांगून समजत नसेल तरी त्याचाही व्हिडिओ पहिला मी अपलोड केलेला आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे. तर इथं पहा वरती सर्व प्लेट्स मी जुळवून घेतलेले आहेत. सर्व वरच्या प्लेट्स समान करून मी इथं बॉलपिन लावून सिक्युअर करून घेतलेलं आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकताय भरगच्च अशा आपल्या ह्या प्लेट्स बनून तयार झालेल्या आहेत. अगदी व्यवस्थितपणे याच्या प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. खाली ही प्लेट्सचे अंतर समान असायला हवं आहे आणि याच्यावरून इस्त्री फिरवून घ्या, म्हणजे ह्या प्लेट्स अशाच राहतील. जरी तुम्ही सिफॉन साडीपासून बनवत असाल किंवा तुम्ही काटापदराच्या साडीपासून बनवत असाल तरीही इस्त्री फिरवून घ्या, म्हणजे ह्या प्लेट्स व्यवस्थित राहतील. तर इथं तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित आपण हे पसरवून घेतलेलं आहे. आणि आता आपण डबल बॉर्डर साडी स्टिच करतोय तर त्यासाठी आपल्याला बॉर्डर पाहिजे. तर जो साडीचा कपडा उरलेला आहे त्याच्यातून आपण राहिलेली बॉर्डर कट करून घ्यायची आणि अशी ही बॉर्डर आपल्याला पाहिजे. जर तुम्हाला साधी रेग्युलर गोल्ड साडी बनवायची असेल तर बॉर्डर वगैरे लावायची गरज नाही. ही डबल बॉर्डर साडी आहे म्हणून मी बॉर्डर लावते, बट जर साधी साडी तुम्हाला शिवायची असेल तर तुम्ही बॉर्डर लावू नका. तर इथं पहा अशी ही बॉर्डर आपण जॉईन करून घेणार आहोत. ज्या ठिकाणी प्लेट्स संपतात त्या ठिकाणी एक बॉर्डर आपण लावून घ्यायची आहे आणि ज्या ठिकाणपासून प्लेट्स बनवायला आपण स्टार्ट करतो त्या ठिकाणी एक बॉर्डर आपण लावून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने बॉर्डर लावून घ्यायची आहे. बघा फ्रेंड्स, मी खाली सगळं व्यवस्थित तुम्हाला कसं स्टिच करायचं आहे ते दाखवते. तर इथं मी बॉल पिन लावून हे सिक्युअर करून घेते आणि स्टिच करताना एक एक बॉल पिन काढून आपण हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर असा हा फायनल साडीचा लुक दिसेल. अगदी दिसायला सुंदर अशी व्हरायटी मॉडेलची ही साडी होऊन जाते आणि लहान मुलींसाठी जर तुम्ही ही साडी स्टिच कराल तर ती अति अट्रॅक्टिव्ह दिसेल, कारण छोट्या मुलींना काहीतरी वेगळं काहीतरी वेगळं असं घालावंसं वाटतं. आणि हे बघा अशी ही आपली डबल बॉर्डर साडी तयार होईल आणि वरती आपल्याला ह्या साडीच्या बेल्ट लावायचा आहे.
तर ही साडी स्टिच करताना वरती जी पट्टी येते ती बॉर्डरची लावायची. ॲक्च्युली तुमची साडी काटापदराची असेल तर खूप सुंदर दिसेल, बट आता ही जी साडी आहे ह्याच्यामध्ये जास्त लेस नाही, त्यामुळे मी इथं वरती प्लेनच पट्टी लावून घेणार आहे. तर ती पट्टी कशी स्टिच करायची तेही तुम्हाला पुढे मी दाखवेन. तर तुम्हाला समजलं असेल की ही साडी कशी स्टिच करून घ्यायची आहे. वरून आपण प्लेट्स आहे तिथं ही साडी स्टिच करून घ्यायची आहे. तर थोड्या वेळासाठी मी ही साडी साईडला ठेवते आणि आत्ता आपण ह्याचं स्कर्ट कट करणार आहोत, म्हणजेच आपला अंडर स्कर्ट परकर आपण त्याला म्हणतो. तर इथं आपण कसं माप घ्यायचं आहे ते बघा. पण इथं पहिल्यांदा कंबर मोजून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये 7 ॲड करायचं आहे. तर इथं पहा कंबर 25 आहे, त्याच्यामध्ये मी 7 ॲड केलं आणि आपण आता हे पूर्ण कमरेचं माप आपलं 32 झालेलं आहे. तर आपण 16 इंचावरती इथं टिक मार्क केलेला आहे आणि असा हा टेप पकडायचा. तर इथं मी 2 ब्लाऊज पीस घेतलेले आहेत, हे बघा. कधीही अस्तरचा कपडा घेतला तर उंची 30 आहे, 30 उंची बसेल एवढाच घ्यायचा आहे. तर काही काही कपड्याचा पन्ना छोटा असतो, त्यामुळे मी हे सांगितलेलं आहे. तर इथं बघा आपण असे हे तिरकं ओढून घेतलेलं आहे आणि ह्या साईडने ही आपण तिरकं ओढून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपण वरती 16 इंच केलेलं आहे तिथून असं हे आपल्याला तिरकं पकडून घ्यायचं आहे. तर दोन्ही आता मी उंची मोजून घेते, तर उंची करेक्ट आपली इथं 30 भरते. तर हे करेक्ट आहे. साडीच्या उंची एवढीच आपण अस्तरची उंची पण घ्यायची आहे. तर इथं 2 भाग मी घेतलेले आहेत, इथं पाहू शकता तुम्ही. ब्लाऊजचा कपडा असेल तरी चालेल किंवा याच्यासाठी स्पेशल तुम्ही अस्तरही घेऊ शकताय. तर इथं घरातलाच ब्लाऊजचा कपडा घेतलेला आहे आम्ही. तर हे बघा, ज्या पद्धतीने आपण पहिल्यांदा पहिल्या साईडने कसं केलेलं होतं तसंच आपण इथंही करायचं आहे. तिरका टेप पकडायचा आहे. ज्या ठिकाणी 16 इंच आपण टिकमार्क केलेली आहे त्या ठिकाणापासून ह्याच्या कोपऱ्यापर्यंत असा हा तिरका टेप पकडून ठेवायचा आहे आणि याच्यावरून एक लाईन ओढून घ्यायची आहे. जर आपण हे असंच कट केलं तर त्याचे जे किनारे असतात ते खाली येतात, म्हणून कधीही आपण स्कर्ट स्टिच करताना त्याच्या खालच्या साईडला गोलाई द्यायची असते. तर इथं मी गोलाई देते, म्हणजे त्याचे जे कोपरे आहेत ते खाली येणार नाहीत. तर इथं पहा मी कशा पद्धतीने इथे गोलाई देते. तर हे बघा, असं हे आपण गोलाई देऊन घ्यायची आहे. जस्ट थोडंसं आपण हे असं गोल करायचं आहे. तर ह्या साईडने केलेलं आहे, तर आता दुसऱ्या साईडनेही करू. दोन्ही साईडने असं करून आपण हे कट करून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण स्कर्ट स्टिच करतो त्यावेळेस खाली ही व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायची आहे. फोल्ड करून आपण खालचा अस्तरचा भाग स्टिच करून घेणार आहोत. तर पुढे मी तुम्हाला दाखवेन, बट त्यापूर्वी मी तुम्हाला सांगते की आपण हा कपडा फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. तर असा हा साडीच्या आतला स्कर्ट आपला रेडी झालेला आहे कट करून. तर तुम्हाला त्याचा पूर्ण लुक दाखवते. तर त्याचा पूर्ण लुक असा दिसतो.
चला तर आता साडी स्टिच करूया. तर पहिल्यांदा आपण ह्याच्या प्लेट्स स्टिच करून घ्यायच्या आहेत. प्लेट्स स्टिच करताना घ्यायची काळजी म्हणजे ह्या प्लेट्स व्यवस्थित जुळवून घ्यायच्या आहेत. वरच्या साईडने व्यवस्थित असतील तर खालच्या साईडने ते ॲटोमॅटिकली व्यवस्थित होऊन जातील, म्हणजे सर्व प्लेट्स सेम अंतरावरती राहतील. तर आता मी प्लेट्स स्टिच करून घेतलेल्या आहेत. जो आपण स्कर्ट अंडर स्कर्ट स्टिच करणार आहोत तो असा हा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर ही जी खालची बाजू आहे ती अशी फोल्ड करून घ्यायची. इथे तुम्ही पाहू शकता असं हे दुमडून मी घेतलेलं आहे. आणि बघा तुम्ही कसं कट करताय त्यापेक्षा तुम्ही कसं हे स्टिच करून घेताय त्याला जास्त महत्त्व आहे. कधीही आपण काही स्टिच करताना स्टिचिंग करण्याची जी पद्धत आहे म्हणजे आपली स्टिचिंग कशी आहे त्यावर बरेचसे कपड्याच्या डिझाईन किंवा कपडे कसे दिसतात ते अवलंबून असतं. म्हणून स्टिचिंग करायला शिकायला हवं आहे, म्हणजेच की व्यवस्थित स्टिचिंग यायला हवं आहे तुम्हाला. तर इथं मी स्कर्ट स्टिच करून घेतलेला आहे. त्याच्यावरती आपण अशी ही साडी ठेवून द्यायची आहे. तर इथं पहा जशी मी साडी ठेवते तशीच आपण साडी ठेवून हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथं मी ज्या पद्धतीने आपण एका कोपऱ्यामध्ये साडी खोवतो त्याच पद्धतीने इथे ह्या अंडरस्कर्टला आपण अशी ही साडी जॉईन करून घेणार आहोत. तर इथं तुम्ही बॉल पिन लावून हे सिक्युअर करून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल व्यवस्थित. ह्या अंडरस्कर्टवरती पूर्ण साडी आपल्याला राऊंडमध्ये गोल गुंडाळून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता की मी ही साडी फिरवून घेतलेली आहे आणि ह्या साडीच्या प्लेट्स करेक्ट स्कर्टच्या मध्यावरती घ्यायच्या आहेत. तर इथं पहा करेक्ट मध्यावरती ह्या प्लेट्स आलेल्या आहेत. जर तुमच्या प्लेट्स मध्यावरती आल्या नसतील, चुकून थोडंसं मागे पुढे झालं असेल तरी ही साडी तुम्हाला मॅनेज करून घेता येते. म्हणजे जो आतला पदर आहे तो थोडासा साईडला ओढून घ्यायचा आणि कधीही प्लेट्स स्टिच करताना स्कर्टच्या मध्यभागावरतीच आपण हे स्टिच करून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. आणि आत्ता मी स्कर्टवरती नेसता पदर जॉईंट करून घेते. तर त्याची स्टिचिंग बघा अशा पद्धतीने होईल. आणि आता तुम्ही म्हणाल की आमच्या प्लेट्स करेक्ट मध्यावरती आल्या नसतील तर आम्ही काय करायचं बरं? तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, जर तुमच्या प्लेट्स मध्यापेक्षा जास्त पुढे जात असतील तर हा जो नेसत्या पदराचा कपडा आपण जॉईन करून घेतोय तो जरा इकडच्या साईडला सरकवून घ्यायचा आणि स्टिच करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित प्लेट्स मध्यभागावरती येतील. आणि दुसरं एक ऑप्शन तुम्हाला सांगते, जर तुमच्या प्लेट्स मध्यभागापर्यंत येत नसतील, कोपऱ्यापर्यंतच पुरत असतील, म्हणजे चुकून असं होऊ शकतं, तुम्ही जर परफेक्ट माप घेतलेलं असेल तर अशा मिस्टेक्स होत नाहीत. पण बिगनर्स असाल तर हे जे प्रॉब्लेम्स आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे हे डेफिनेटली तुमच्या पुढे येतील, कारण बिगनर्स असताना बऱ्याचशा चुका होतात आणि आपल्याला काही समजत नाही. त्यावेळेस आपल्याला वाटतं की आपली साडी चुकली, बट तसं नाही, आपल्याला बरंचसं काही ॲडजस्टमेंट करता येतं. साडीतच नव्हे तर प्रत्येक स्टिचिंगमध्ये तुम्हाला ॲडजस्टमेंट करता येतं, फक्त ती आयडिया तुम्हाला माहिती असायला हवी. जर प्लेट्स कडेपर्यंतच म्हणजे कमरेपर्यंत पोहोचत असतील चुकून तर काय करायचं, जो नेसता भाग पदराचा आहे तो जरा अलीकडल्या साईडला स्टिच करून घ्यायचा आणि करेक्ट मध्य भागावरती प्लेट्स येतील असा हा आतला जो नेसता पदर आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे, हे लक्षात ठेवा. दोन्ही पद्धती तुम्ही वापरून परफेक्ट साडी तुम्ही स्टिच करू शकाल. आणि जर तुम्ही मापे व्यवस्थित घेतलेली असतील तर तुमचा जो पुढच्या प्लेट्सचा भाग आहे तो करेक्ट मध्यावरतीच येईल. तर इथं तुम्ही पाहू शकता की माझा जो प्लेट्सचा भाग आहे तो करेक्ट मध्यावरतीच आलेला आहे. तर बघा, शिलाई केल्यानंतर ह्या साडीचा लुक असा दिसतोय. तर आत्ता आपण वरती एक कमरेची पट्टी लावून घेणार आहोत, म्हणजेच बेल्ट तयार करून घेणार आहोत. बेल्ट तयार करताना लक्षात ठेवा, बॉर्डरचा कपडाच आपल्याला तिथे जॉईन करायचा आहे. तर इथं माझ्याकडे बॉर्डरचा कपडा नाही, म्हणजेच लेस जास्त नाही म्हणून मी प्लेन लावणार आहे. त्याच्यापूर्वी जी लेस आपण साईडला लावणार होतो प्लेट्सच्या साईडच्या भागाला ती लावून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला सांगितलं आहे की प्लेट्स ज्या ठिकाणी संपतात त्या ठिकाणी एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि त्याच लाईनवरती आपण हे बॉर्डर असं स्टिच करून घ्यायचं आहे. तर प्लेट्स ज्या ठिकाणी संपत होत्या त्या ठिकाणी मी एक लाईन ओढून घेतली होती आणि त्याच ठिकाणी आता मी ही पूर्ण बॉर्डर शिलाई करून घेते आणि ज्या ठिकाणापासून प्लेट्स सुरू होतात त्या ठिकाणीही आपण लाईन एक ओढून घेतलेली होती आणि तिथंही आपण एक बॉर्डर अटॅच करणार आहोत. ॲक्च्युली ही डबल बॉर्डर साडी आहे म्हणून आपण बॉर्डर लावतोय. जर तुम्हाला अशी डबल बॉर्डर साडी स्टिच करायची नसेल, रेग्युलर साधी साडी स्टिच करायची असेल तर तुम्ही ही बॉर्डर लावू नका, बॉर्डर लावायची गरज नाही. थोडीशी व्हरायटीवाली साडी दिसण्यासाठी आपण ही बॉर्डर लावून घेतोय. तर ह्या साडीचं नावच आहे डबल बॉर्डर साडी. तर हे बघा, आपण एका साईडने ही बॉर्डर स्टिच केलेली आहे, आता दुसऱ्या साईडने ही तशीच स्टिच करून घ्यायची आहे. इथं पहा, मी साडी इथं अशीच फिरवून घेते आणि नंतर मी दुसऱ्या बाजूनी पण हे शिलाई करून घेते. तर तुम्हाला समजलं असेल, ही साडी स्टिच करण्याची सर्वात सोपी पद्धत आहे आणि सोप्यातल्या सोप्या पद्धतीने समजून सांगण्यासाठीच मी ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तर फ्रेंड्स, तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या कशा स्टिच करायच्या ते शिकवलं जाईल आणि त्याची सर्व माहितीही भेटेल. जर तुम्हाला काही डाऊट असतील, प्रत्येक व्हिडिओ पाहताना जर त्या साडीविषयीचे डाऊट असतील मनात तर नक्की कमेंट्स करा, प्रत्येक कमेंटचा ॲन्सर मी देईन.
तुम्हाला जर माझी स्टिचिंग करण्याची किंवा शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. बघा फ्रेंड्स, दोन्ही बॉर्डर आपण साडीवरती शिलाई करून घेतलेल्या आहेत आणि आत्ता आपण कमरेची पट्टी कशी शिलाई करायची ते पाहतोय. तर त्यासाठी आपण कमरेचं अंतर किती आहे तेवढीच पट्टी कट करून घ्यायची. कमरेच्या अंतरापेक्षा 4 इंच जास्त पट्टी आपण कट करून घ्यायची. एका साईडला आपण अस्तरचा कपडा लावायचा, एका साईडला साडीचा कपडा लावायचा आणि तशी ती पट्टी रेडी करून घ्यायची आहे. तर इथं माझ्याकडे अस्तरचा कपडा जास्त नव्हता म्हणून मी साडीचेच 2 पीसेस जॉईन करून घेतलेले आहेत. आणि हे पट्टी स्टिच करताना आतल्या साईडला पट्टी ठेवायची आणि बाहेरच्या साईडने आपण असं हे शिलाई करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता अशाच पद्धतीने गोल राऊंडमध्ये आपण ही पट्टी जॉईन करून घेणार आहोत. आणि याला तुम्ही कमरेचा बेल्टही म्हणू शकता. जर तुम्हाला इथं नाडी घालायची नसेल तर तुम्ही ह्या साडीला हुकसुद्धा करू शकता किंवा तुम्ही इलॅस्टिकची साडीसुद्धा बनवू शकता. जर तुम्हाला इलॅस्टिकची साडी कशी स्टिच करतात, त्याची पद्धत कशी आहे ते बघायचं असेल तर नक्की कमेंट्स करा किंवा हुक लावून साडी कशी रेडी करायची तेही तुम्हाला माहिती पाहिजे असेल किंवा ते बघायचं असेल प्रत्यक्षामध्ये तर तसंही तुम्ही कमेंट्स करू शकता फ्रेंड्स. त्या पद्धतीची साडीही मी लवकर तुम्हाला स्टिच करून दाखवेन. तर हे बघा, अशी ही पूर्ण राऊंडमध्ये मी ही पट्टी जॉईन करून घेतलेली आहे आणि नंतर आपण अशी ही फोल्ड करून घेणार आहोत. तर इथं मी 4 इंचाची पट्टी घेतलेली आहे. फोल्ड केल्यानंतर ही 2 इंचाची होईल. तर ही साडी ॲक्च्युली 5 वर्षाच्या मुलीसाठीची आहे, बट तिला थोडंसं ती मोठी झाल्यानंतर घालता यावी म्हणून आम्ही इथं मोठी मापे घेतलेली आहेत. त्यासाठी ही पट्टी ही मी मोठी ठेवलेली आहे. जर तिची हाईट वाढली तरी आपण ह्या पट्टीमध्ये अजून थोडासा अस्तरचा कपडा लावून ही पट्टी वाढवू शकतो आणि नंतर ही साडी त्यांना 3 वर्षापर्यंत म्हटलं तरी वापरता येईल. अशा पद्धतीने ही आम्ही स्टिच करून घेतलेली आहे. तर असंही तुम्ही करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की मुलगी आता छोटी आहे आणि आता जरी आपण तिच्यासाठी साडी स्टिच केली तर पुढच्या वर्षी तिला येणार नाही किंवा ती साडी वेस्ट होईल, तर असं वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने साडी स्टिच करून घेऊ शकता. थोडीशी मोठी मापे घ्यायची आणि कमरेची पट्टीनंतर आपण कितीही वाढवू शकतो.
तर तुम्ही पाहू शकता डबल बॉर्डर साडी परफेक्ट आपली स्टिच करून रेडी झालेली आहे. त्याचा फायनल लुक असा दिसतोय.
ही साडी आपण एका मिनिटात नव्हे तर एका सेकंदात तिला घालू शकतो, एवढी सोपी आहे घालण्यासाठी. आणि फक्त आपल्याला इथं नाडी बांधून घ्यायची आणि साडी रेडी झालेली आहे. अगदी व्यवस्थित याची स्टिचिंग आहे. स्टिचिंग करण्याची जी पद्धत आहे ती आपली परफेक्ट असायला हवी. मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आलेली आहे, साडी कितीही परफेक्ट पद्धतीने तुम्ही कटिंग केली आणि त्याची स्टिचिंग जर व्यवस्थित नसेल
तर त्या साडीला 0 मार्क्स मिळतील, म्हणजे त्या साडीचं व्हॅल्यू अजिबात होणार नाही, कारण ती दिसायला व्यवस्थित दिसणार नाही. त्यासाठी साडी कटिंग करण्यापेक्षा साडी स्टिचिंग करण्याला खूप महत्त्व आहे. तर इथं बघा, जिच्यासाठी आपण साडी स्टिच केली होती तिला ही साडी घातलेली आहे आणि असा हा तिचा फायनल लुक आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत तुम्ही पोचला आहात म्हटल्यावर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत आलेला आहात, तर लास्ट जाता जाता एक लाईक आणि कमेंट शेअर करायला विसरू नका. इथून पुढेही तुम्हाला भरपूर व्हरायटीचे व्हिडिओ ह्या चॅनलवरती बघायला भेटतील.
बऱ्याच ताई नेहमी कमेंट्स करतात की साडी स्टिच केल्यानंतर त्याची शिलाई किती घ्यायची तेही तुम्ही व्हिडिओमध्ये सांगा. तर ह्या छोट्या मुलीच्या साडीसाठी तुम्ही सिटीत राहत असाल, शहरामध्ये राहत असाल तर 500 रुपये शिलाई चार्जेस घेऊ शकता आणि खेडेगावात राहत असाल तर 300 रुपये शिलाई इनफ होईल. तसंही फ्रेंड्स, मी तुम्हाला नेहमी सांगत आलेली आहे की तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही चार्जेस घेऊ शकता. म्हणजे सगळे किती घेतात हे मॅटर करत नाही, तुम्ही किती घेता किंवा तुम्हाला ही साडी स्टिच करताना किती त्रास झालेला आहे, किती तुमचा टाईम वेस्ट गेलेला आहे, त्यानुसारही तुम्ही शिलाई ठरवू शकता. नेहमी लक्षात ठेवा की सर्वांपेक्षा आपले शिलाई चार्जेस कमी असायला हवेत, पण स्टिचिंग नंबर 1 असायला हवे. म्हणजे काय होईल की कस्टमर तुमच्याकडे जास्त येतील, तुमचा जास्त फायदा होईल.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.